अनपेक्षित. गावातील मळ्याच्या वाटेने धुळीचा लोट उडवत एक जुनी जीप येऊन थांबली. त्या जीपमधून पांढरा झगमगता शर्ट घातलेला, महागडी अत्तरं मारलेला एक माणूस उतरला. जीपचे दार बंद होताच गावातील मुलं, स्त्रिया, म्हातारे लोक तिथे पाहायला आले. अरे वा, हा तर आपला दत्ताभाऊ दिसतोय. शहरातून आलाय बहुतेक. दत्ताभाऊ म्हणजे दत्ता देशमुख. गाव सोडून 15 वर्षांपूर्वी शहरात गेला होता. तिथे त्याचा धंदा फोफावला. मोठं घर, दुकान, पैसा आणि प्रतिष्ठा मिळवली. गावाला फार कमी यायचा. आला तरी गावकऱ्यांशी दोन शब्द बोलून परत निघून जायचा. पण आज मात्र तो सरळ आपल्या बहिणीकडे वळला, सुमतीकडे. लहानसं कौलारू घर, दाराशी फुटका कुंडा आणि गोठ्यातील गाईचं हंबरणं हीच तिची ओळख होती. तो बहिणीकडे कसा काय आला? कित्येक वर्षात तो तिची चौकशीही करत नव्हता. आज अचानक? लोक विचारू लागले. सुमतीला मात्र अजिबात कल्पना नव्हती की तिचा भाऊ आज उंबऱ्यावर येऊन उभा राहील. ती घरातल्या चुलीजवळ बसून कोरड्या लाकडांच्या जळणावर भात शिजवत होती. चुलीचा धूर तिच्या डोळ्यात घुसत होता, डोळ्यातून पाणी येत होतं. तरीही ती आगीला फुंकर घालत होती. इतक्यात अंगणात जीपचा दाराचा आवाज आला. सुमती घाबरून बाहेर आली. दारात उभा असलेला माणूस पाहताच तिचं हृदय धडधडू लागलं. "दादा, तुम्ही?" तिच्या तोंडून शब्द फुटले. "हो." दत्ताभाऊ महागड्या पॉलिश केलेल्या बुटांवरची धूळ झटकत अंगणात शिरला होता. "होय, आलोच आलो. बरं, घरात आहेस ना की पुन्हा कामाला गेलीस?" तो सहज विचारल्यासारखा बोलला. सुमती गोंधळली. तिला आनंदही झाला. पण भावाच्या चेहऱ्यावरचा गर्विष्ठ थंडपणा दिसत होता. गावकरी दुरून पाहत होते. कुणाच्या मनात आश्चर्य, कुणाच्या मनात कुतूहल. कारण दत्ताभाऊ आणि सुमतीचं नातं गावात सर्वांनाच माहिती होतं. दोघं लहानपणापासून सोबत वाढले होते. आई-वडील गेल्यावर मात्र दत्ताभाऊ शहरात निघून गेला. सुमती मात्र गरीब शेतकऱ्याच्या घरी लग्न करून संसारात अडकली. पती काही वर्षातच आजाराने गेला आणि ती मुलांसोबत जगण्यासाठी धडपडू लागली. आज मात्र अचानक शहरातून आलेल्या भावाने तिच्या उंबऱ्यावर पाऊल ठेवलं हे गावासाठी नाही तर सुमतीसाठीही आश्चर्यकारक धक्काच होता. सुमतीने घाईघाईने ओल्या पायाने अंगण साफ केलं. "या दादा, बसा. घर तर गरीब आहे, पण आपलंच आहे." ती संकोचून म्हणाली. दत्ताभाऊ आजूबाजूला पाहत होता. भग्न भिंती, पडलेले छप्पर आणि भांड्यात उकळणारा साधा भात. त्याच्या चेहऱ्यावर तुच्छतेची सावली उमटली. "हेच का तुझं आयुष्य सुमती? अजूनही असंच जगतेस?" त्याने एकदम प्रश्न फेकला. सुमतीच्या डोळ्यात पाणी आलं, पण ती काही बोलली नाही. गावकरी मात्र कुजबुजत होते. काय होईल आता? भाऊ आला, पण बहिणीची अवस्था पाहून काय बोलेल? दत्ताभाऊ अंगणात खुर्चीवर बसला. ती खुर्चीही मोडकळीला आलेली होती, पण सुमतीने कसाबसा जुना कापड टाकून त्याला बसवलं. "काय हो सुमती, इतकी वर्षं झाली तरी तुझं आयुष्य असंच? दोन मुलं मोठी झाली का?" दत्ताभाऊने पाय हलवत विचारलं. "हो दादा, मोठे झाले, पण शिकायला फार पैसे नाहीत. एक मुलगा शेतीत मदत करतो, दुसरी मुलगी गावच्या शाळेत जेमतेम सातवीत आहे." सुमतीने हळूवार सांगितलं.
दत्ताभाऊ हसला, पण त्याच्या हसण्यात आपुलकी नव्हती, तर टोमण्याची धार होती. "अरे, मी शहरात दुकान उघडली, बंगला बांधला, परदेशी फिरून आलो आणि तू अजूनही इथंच चुलीवर धूर खात बसली आहेस. काय मिळवलं तू आयुष्यात?" सुमतीच्या मनाला चटका लागला. ती काही न बोलता खाली मान घालून उभी राहिली. "दादा, संसारात खूप संकटं आली. नवरा गेला, कर्जाचं ओझं वाढलं. मी कसंबसं मुलांना पोटभर जेवू घालते. तेच माझं भाग्य वाटतं." "भाग्य?" दत्ताभाऊ मोठ्याने हसला. "हे कसले भाग्य म्हणतेस? पैसा नाही, कपडे नाही, घराची अवस्था बघ. माझ्या घरात गेलीस तर डोळे दिपतील तुझे. माणूस जर कष्ट करून पैसा कमवला नाही तर असंच होणार." गावातले लोक अजूनही थोड्या अंतरावर उभे राहून बघत होते. दत्ताभाऊची उंची, कपडे, गाडी आणि बोलण्याचा थाट बघून ते सगळेच थक्क झाले होते. पण त्याच्या बोलण्यातला तिरस्कार त्यांना टोचत होता. सुमतीचं मन मात्र जड झालं होतं. तिने स्वयंपाकघरातून भात-आमटी आणलं. साधं मातीचं भांडं होतं. "दादा, थोडं खाऊन जा. गरिबाचं घर आहे, पण भावासाठी मनापासून केलेलं अन्न आहे." दत्ताभाऊने भांड्याकडे पाहिलं आणि चेहरा वाकडा केला. "साधा भात-आमटी? माझ्या घरातल्या कुत्र्यालाही यापेक्षा चांगलं खायला मिळतं. सुमती, खरंच तुला लाज वाटत नाही का असं आयुष्य जगताना?" ही वाक्य ऐकून सुमतीच्या डोळ्यात अश्रू गळू लागले. "दादा, आम्ही गरीब आहोत. तुला नको असेल तर नको खाऊस, पण अपमान तरी करू नकोस." गावकरी मात्र आता कुजबुजायला लागले. शहरातील पैसा माणसाचं डोकं कसं फिरवतो बघा. बहिणीच्या घरचं जेवणही त्याला तुच्छ वाटतंय. दत्ताभाऊने हात झटकला आणि मोठ्या आवाजात म्हणाला, "मला काही फरक पडत नाही. मी आयुष्यभर कष्ट करून आज इथे पोहोचलोय. तिथे तुला पोहोचताही आलं नाही. माझी बहीण असूनही तू मागेच राहिली आहेस आणि गावातले लोक तुला देशमुखांची बहीण म्हणतात, हे ऐकून तर मलाच लाज वाटते." हे ऐकताच सुमती थरथर कापू लागली. तिच्या छातीत जणू काहीतरी तुटलं. तिला वाटलं, ज्याचा आधार होईल असं वाटलं होतं, तोच भाऊ आज माझा अपमान करतोय. तिच्या नजरेसमोर दिवंगत आई-वडील तरळून गेले. ते म्हणायचे, मुलांनो, कितीही श्रीमंत-गरीब झालात तरी एकमेकांचा आधार व्हा. पण आज वास्तव वेगळंच होतं. दत्ताभाऊंचं गर्विष्ठ बोलणं ऐकून सुमतीच्या डोळ्यातून गालावर ओघळं वाहू लागली. पण त्या अश्रूंमध्ये केवळ दुःख नव्हतं, तर एक हुरहुर होती. जणू आतून जळणारा स्वाभिमान तिच्या नजरेतून बाहेर डोकावत होता. ती शांतपणे म्हणाली. भात-आमटीचं भांडं पुन्हा चुलीवर नेऊन ठेवलं आणि अंगणात परत आली. "दादा," ती थोड्या धीराने बोलू लागली, "गरीब असलो तरी आम्ही भुकेले नाही. आमच्याकडे कमी आहे. तुझ्या पायातलं चकाकणारं बूट मोठं वाटेल, पण माझ्या लेकरांच्या हातातल्या कष्टाच्या घट्ट गाठी त्यापेक्षा मोठ्या आहेत." गावकरी थोडे स्तब्ध झाले. सुमतीचा स्वर कधी एवढा ठाम होईल याची त्यांना साधी कल्पनाही नव्हती. "तू म्हणतोस ना, मला लाज वाटायला हवी या घरावरून? पण मला कसली लाज वाटायची? दादा, हे घर माझ्या नवऱ्याने घाम गाळून उभं केलं आहे. यात मी माझ्या लेकरांना वाढवलं.
भुकेले झोपले तरी मी त्यांच्यासाठी स्वतःच्या हाताने भाकर भाजली. माझ्या मातीच्या भांड्यातील अन्न मला सोन्याच्या थाळीपेक्षा प्रिय आहे." दत्ताभाऊ तिच्याकडे पाहत राहिला. त्याला वाटलं बहीण फक्त रडेल, गप्प बसेल. पण आज तिने जणू आतल्या आत जखमा उघड्या केल्या होत्या. गावकऱ्यांपैकी एक म्हातारा पुढे आला आणि म्हणाला, "दत्त्या, पैशाने घर मोठं होतं, पण मन नाही. तुझ्या बहिणीकडे पैसा नसेल, पण तिचं मन सोन्यासारखं आहे. आम्ही रोज पाहतो, ती स्वतः उपाशी राहून मुलांना पोटभर घालते जेवायला. तुझ्या गाडीतल्या चकाकणाऱ्या आसनासारखी नाही. पण तिच्या चुलीपाशी आम्हाला मायेची ऊब मिळते." हे शब्द ऐकून काही क्षणासाठी दत्ताभाऊ गप्प झाला. त्याच्या चेहऱ्यावरचं गर्विष्ठ हास्य थोडं कमी झालं. सुमती मात्र अजून बोलत होती, "दादा, मी तुला दोष देत नाही. तू मोठा झालास, छान आहे. पण तुझ्या बहिणीच्या अंगणात पाऊल ठेवल्यावर कधीही तुच्छता आणू नकोस. कारण माझं आयुष्य गरीब असेल, पण आत्मसन्मान मात्र अजून जिवंत आहे." तिच्या शब्दांमध्ये इतका आत्मविश्वास होता की गावातील सगळी माणसं एकदम टाळ्या वाजवू लागली. "वा बाई, छान बोललीस." दत्ताभाऊला त्या क्षणी जरा अस्वस्थ वाटलं. त्याला आठवलं, लहानपणी हीच बहीण त्याला शाळेसाठी डबा भरून द्यायची, कपडे धुवायची, आईसारखी जपायची. आणि आज तो तिच्यावरच उपहास करत होता. जीपजवळ उभा असलेला चालकही थोडा हसत होता. "साहेब, आपली बहीण खरी आहे. गरीब असेल, पण तिच्या शब्दात ताकद आहे." त्याने मनातल्या मनात विचार केला. त्या क्षणापासून दत्ताभाऊच्या मनात एक छोटंसं बीज रुजलं, की कदाचित पैसा असूनही तो काहीतरी गमावतो आहे. दत्ताभाऊ अजूनही खुर्चीवर बसलेला, चेहऱ्यावर नाखुशीपणाचा, पण किंचित विचारमग्न होऊन इकडेतिकडे बघत होता. इतक्यातच घराच्या आतील खोलीतून दोन सावळीशी लेकरं बाहेर आली. मोठा मुलगा शंकर वयाच्या 16व्या वर्षात शेतात राबायला लागलेला. दुसरी होती मुक्ता, फक्त 12व्या वर्षाची, पण डोळ्यात तेज. "आई, भात झाला का? आम्हाला भूक लागली." मुलांनी विचारलं. सुमतीने त्यांना जवळ घेतलं. "हो, झालाय रे, घेऊन येते." दत्ताभाऊ त्यांच्याकडे पाहत राहिला. पांढऱ्या फाटलेल्या बनियनमध्ये शंकर, तर मोकळ्या वेणीत मळकट फ्रॉक घातलेली मुक्ताबाई. तरी त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. "अहो मुलांनो," दत्ताभाऊ बोलायला लागला. "तुम्हाला कधी वाटलं नाही का, तुमची आई तुम्हाला काहीच देऊ शकली नाही? चांगले कपडे नाहीत, शिकायला नाही, तुमचा बापही नाही. आयुष्य कसं कंटता?" हे ऐकून शंकरचे डोळे मोठे झाले. तो सरळ उभा राहून म्हणाला, "दादा, आम्ही गरीब आहोत हे खरं आहे. पण आम्हाला आईकडून खूप मोठं देणं मिळालं आहे. मेहनत करायला शिकवलंय तिने. कष्टाची भीती नाहीशी केली. हेच आमचं धन आहे." मुक्ताही लगेच बोलली, "होय, आम्ही पैशाने गरीब असू, पण मनाने नाही. आई रोज उपाशी राहूनही आमचं पोट भरते. तिचा अपमान आम्हाला सहन होणार नाही." लेकरंही आईसारखीच ठाम बोलली. सुमतीच्या डोळ्यातून अश्रू गळाले. पण ते अश्रू यावेळी दुःखाचे नव्हते, ते अभिमानाचे होते. दत्ताभाऊ मात्र अवाक झाला. त्याने अपेक्षाच केली नव्हती की ही लेकरं एवढी ठामपणे बोलतील. त्याला आठवलं, शहरात त्यांची स्वतःची मुलं महागड्या शाळेत शिकतात, पण आई-वडिलांसमोर बोलायलाही घाबरतात.
आणि ही गरीब लेकरं किती धाडसाने आईच्या बाजूने उभी आहेत. त्याच्या मनात एक वेदना उसळली. मी काय गमावलंय? पैसा, बंगला, गाडी. पण मुलांचं असं खरं प्रेम आणि आत्मविश्वास हे माझ्याकडे नाही. त्याचा आवाज थोडासा थरथरला. सुमती, खरं सांग, तुला कधी माझी आठवण आली का? सुमतीने डोळे पुसले आणि शांतपणे म्हणाली, दादा, आठवण तर रोज यायची. पण तुझ्या मनात आम्ही नाही हे समजल्यावर मी हळूहळू ती आस सोडली. आई-वडील नसताना तूच माझा आधार असशील असं वाटलं होतं. पण तू तर कधीच वळूनही पाहिलं नाहीस. हे ऐकताच दत्ताभाऊचं मन हलकंसं थरारलं. त्याला जाणवलं, तो पैशाने श्रीमंत झाला असला तरी मनाने दारिद्री होता. अंगणात संध्याकाळचे सावट उतरत होतं. झाडावरचे पक्षी घरटी धरू लागली. पण सुमतीच्या घरातल्या वातावरणात अजूनही ताण होता. दत्ताभाऊ गप्प बसून होता. त्याच्या डोळ्यात थोडी अस्वस्थता उमटली होती. तो काही बोलण्याआधीच गावातील काही ज्येष्ठ लोक पुढे आली. रामभाऊ, गावातला वयोवृद्ध शेतकरी, सावकाश म्हणाला, दत्ता, तू आमच्या गावाचा लाडका मुलगा आहेस. शहरात मोठा झालास ते पाहून आम्हाला आनंदच झाला. पण आज तू बहिणीला जे काही बोललास ना, ते ऐकून मन खट्टू झालं. पैसा असला म्हणून माणूस मोठा होत नाही. माणसाला मोठं करतं ते म्हणजे आपलेपणा आणि नम्रता. दत्ताभाऊ काही बोलला नाही. त्याच्या चेहऱ्यावर अपराधीपणाचं सावट स्पष्ट दिसू लागलं. तेवढ्यात ताई माऊली, म्हणजे गावातल्या सर्वांच्या मानाच्या बाई, तिथे आल्या. पांढऱ्या साडीतल्या त्यांच्या डोळ्यात कठोरपणा आणि मायेचं मिश्रण होतं. त्या म्हणाल्या, दत्ता, बाळपणी तुला मी अंगावर घेतलंय. तुझी आई गेल्यावर सुमतीने तुला वाढवलं. तिच्या हातचे घास खाऊन तू जगलास आणि आज तिच्याच भाकरीवर टीका करतोयस? हा कसला सन्मान? तुला पैशाचा अभिमान असेल, पण आम्हा गावकऱ्यांच्या नजरेत खरी श्रीमंती सुमतीकडेच आहे. ती म्हणजे तिचं ममत्व आणि तिचा आत्मसन्मान. गावातले सगळे लोक मान डोलावू लागले. हो हो, सुमती गरीब आहे, पण खरी आहे. तिचं मन सोन्यासारखं आहे. दत्ताभाऊची मान खाली गेली. त्याला कळलं, आज सगळा गाव त्याच्याविरुद्ध उभा आहे. त्याच्या मनात जुन्या आठवणी उभ्या राहिल्या. लहानपणी सुमती त्याला शाळेत सोडायला न्यायची. उन्हाळ्यात विहिरीवर पाणी आणून त्याला थंड पाणी द्यायची. परीक्षेत पास झाल्यावर त्याच्यासाठी गूळभाकर करून ठेवायची. आणि आज? आज तो तिच्या हातचं अन्न नाकारत होता. त्याच्या डोळ्यात नकळत पाणी आलं. त्याने अंगावरच्या महागड्या घड्याळाकडे पाहिलं, पण त्याला जाणवलं, या घड्याळाचा काटा जरी लाखाचा असला तरी तो काळ परत आणू शकत नाही, ज्या काळात बहिणीचं प्रेम निस्वार्थी होतं. गावकऱ्यांनी एकमुखाने म्हटलं, दत्ता, तू बदलला पाहिजेस. पैसा असला तरी नात्याचा मान राखला नाही तर तो पैसा काहीच उपयोगाचा नाही. सुमती मात्र शांतपणे उभी राहिली. तिचे अश्रू, तिच्या लेकरांचे शब्द आणि गावकऱ्यांचा आवाज हेच दत्ताभाऊसाठी आरसा बनले होते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.